सिद्धी, तुझं नाव जसं उच्चारलं जातं तसं मनात पहिल्यांदा येतं यश, पूर्णत्व, साध्य. सिद्धी म्हणजे फक्त काहीतरी मिळवणं नाही, तर मन, मेहनत आणि श्रद्धा यांचा संगम आहे. तुझ्या प्रयत्नात सातत्य आहे, तुझ्या चेहऱ्यावर जिद्दीचा तेज आहे आणि बरं का सिद्धी, तुझ्या मनात कायम विश्वास आहे, मी हे करू शकते, अगदी असाच. आणि त्याचाच फायदा आज तू अनुभवत असशील. सिद्धी म्हणजे काय माहिती आहे? सिद्धी म्हणजे मार्ग सापडणं, संकट पार करणं आणि यशाचं दार उघडणं. तुझ्या पावलातच एक असा आत्मविश्वास आहे की जिथं इतरांना शंका वाटते तिथे सिद्धी निर्धारानं पुढे जाते. तूच ती सिद्धी जी स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही प्रेरणा ठरते. आता हे ऐक, बाप्पा म्हणजे सिद्धी विनायक. जसा बाप्पा विनायक आहे तसाच तो सिद्धीचाही अधिपती आहे. हे सिद्धी, मोदकांच्या गोडव्यासारखी, आरतीच्या सुरांसारखी, तुझ्या नावात दडलेली आहे भक्तीची गोडी आणि आशीर्वादांची खात्री. जणू प्रत्येक पावलावर बाप्पाची कृपा तुला सिद्धीच्या शिखरावर पोहोचवते. अशीच तू सिद्धी, स्वतःला सिद्ध केलेली. भारी आहे ना सिद्धी? सो हे सगळे शब्द होते सिद्धीसाठी आणि सिद्धी नावाच्या व्यक्तीला ओळखणाऱ्यांसाठी. तुमच्या आयुष्यात आहे का कोणी सिद्धी? तर तिला कमेंट बॉक्समध्ये टॅग करा किंवा ही रील थेट सिद्धीला शेअर करून टाका. तिला खूप आवडणार आहे, खात्री आहे मला. बाकी तुम्हाला हवी आहे का तुमच्या नावावरची ही अशीच प्रेरणा? मग कमेंट करा तुमचं नाव, मला कळू द्या तुमचं नाव. आणि कमेंट करण्यापूर्वी मला फॉलो जरूर करा, कारण मला फॉलो न करणाऱ्यांचं नाव मी घेत नाही. मला फॉलो करणाऱ्यांना प्रायोरिटी आहे. एनिवे, जर तुम्हाला तुमच्या नावावरची, तुमच्या आयुष्यावरची, तुमच्या स्ट्रगलवरची, तुमच्या ब्रँडबद्दलची, तुमच्या व्यवसायावरची एखादी कस्टमाइज रील बनवायची असेल माझ्या आवाजात, तर इनबॉक्समध्ये मला मेसेज करा. बेअर मिनिमम चार्जेस आहेत. सगळी माहिती मी इनबॉक्समध्ये द्यायला तयार आहे. बाकी तुमच्या आयुष्यातल्या सिद्धीची काळजी घ्या आणि तुमच्या स्वतःचीही. भेटूया पुढच्या रीलमध्ये.